नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आपल्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही अजूनपर्यंत Aapla Krushi Mitra Sachin Bhate या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकरी बंधूंना अद्रक असेल, हळद असेल या पिकाबद्दल पूर्ण माहिती द्यायचा प्रयत्न हा करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कंडारी गावामध्ये आलेलो आहेत, तर अद्रकीच्या प्लॉटवर आलेलो आहेत. शेतकरी बंधूंनो, अद्रक लागवड करून जवळपास आता पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत शेतकरी बंधूंना हे लागवड करून झालेली आहेत आणि ऑगस्टची आज नऊ तारीख आहे शेतकरी बंधूंनो. तर सध्या प्लॉटची कंडिशन वगैरे चांगली आहेत, पण आता सध्या प्लॉटमध्ये आपण फिरत असताना कंदमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येते. कंदमाशी म्हणजे नेमकं आता जे शेतकरी नवीन अद्रक लावतात त्यांना कंदमाशीची ओळख नसेल तर थोडक्यात ओळख मी सांगू इच्छितो. कंदमाशी ही आपला जो डासाच्या आकाराची असते आणि मुंगळ्यासारखी असते. जर आपण मुंगळ्या मुंगळ्याच्या सा आकाराची असते आणि त्याला पाय हे त्याच्या शरीराच्या आकारापेक्षा हे पाय मोठाले असतात. तर आपण प्लॉटमध्ये जर फिरलं तरी कंदमाशी आपल्याला फिरताना या एका झाडावरून दुसऱ्या झाडावर फिरताना आपल्याला दिसते. आणि ती कंदमाशी काय करते शेतकरी बंधूंनो, जे आपले कंद उघडे असतात, अद्रकीचे जे कंद असेल, अद्रक असेल, हळद असेल, या पिकाचे जे कंद उघडे असतात तर या कंदाच्या ठिकाणी अंडे टाकायचे काम करते आणि या अंड्यामधून आळ्या निघून आपल्या कंदाला खायचं काम करतात. आणि कंदाला जखम झाल्यामुळं काय होतंय, तिथं आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव येतोय, निमेटोडचा प्रादुर्भाव येतोय आणि आपल्या अद्रकीला ही सड लागायची शक्यता असते. तरी आता आपल्याला सध्या ही सड आपल्याला दिसणार नाहीये, पण हे कंदमाशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसानंतर किंवा एका महिन्याच्या अंतरानं ही सड आपल्याला दिसून यायला लागते. तर आपण तेव्हा उपाययोजना करतोय, पण शेतकरी बंधूंनो आपण या उपाययोजना आताच करणं गरजेचं आहे, कारण कंदमाशीचा प्रादुर्भाव हा आपल्याला दिसत आहेत. या कंदमाशीच्या नियंत्रणासाठी आपण आताच उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण या कंदमाशीमुळे तुमचं कंदसड जे लागते, कंदसड लागण्याचा प्रादुर्भाव हा जास्त वाढतोय आणि कंदसड लागल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये खूप औषधं आहेत पण त्याचा खर्च जास्त होतोय आणि कंट्रोलमध्ये येण्यासाठी अडचण निर्माण होते. तर शेतकरी बंधूंनो, या कंदमाशीचा आता आपण ओळख बघितलेलीच आहे. तर याचं नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर काय करायला पाहिजे, आपण किनॉल फॉस पंचवीस टक्के प्रति लिटर पाण्याला दोन एम एल हा हे कीटकनाशक आपण घ्यायचं आहे आणि वरतून फवारणीमधून या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तसेच कंदमाशीचा प्रादुर्भाव जर होऊन गेला असेल तर आपल्याला ड्रीपमधून क्लोरोपायरीफॉस या कीटकनाशक आपण ड्रीपमधून आळवणीद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे क्लोरोपायरीफॉस हे जाऊ द्यायचं आहे, जेणेकरून कंदमाशीने अंडे टाकेला असेल किंवा आळी असेल तर तुमचं ते कंट्रोल करण्यासाठी चांगलं काम करेल आणि उमणी आळी जरी असेल तरी ते पण कंट्रोल करण्यासाठी क्लोरोपायरीफॉस हे तुमचं चांगलं काम करणार आहेत. तर कंदमाशीच्या नियोजनासाठी आपण ही एक फवारणी करायची आहे आणि तसेच आपण या ड्रीपमधून हे शेड्यूल या पद्धतीने जाऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कंदमाशीचा अटॅक हा आपल्याला ऑगस्ट आणि ऑगस्टपासून सुरू होतो आहे आणि हा आपला अद्रक हळद निघेपर्यंत हा कंदमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतोय. तर अशा पद्धतीनं कंदमाशीची ओळख आपण करून घेऊ शकतात आणि या पद्धतीनं नियोजन आपण कंदमाशीचं करायचं आहे, जेणेकरून आपल्या अद्रक असेल, हळद पीक असेल याला ही सड लागणार नाही आहेत आणि तो त्याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर या पद्धतीने नियोजन करा. तुम्हाला काही अडचण असल्यास आम्हाला तुम्ही संपर्क करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडोतीस चौतीस. तसेच तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो न सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.